सद्गुरू जोग महाराजांच्या जीवनामधला एक प्रसंग हे सांगण्याचा प्रयत्न करतो, ऐका. जोग महाराजांनी सहज एका व्यक्तीला बोलून गेले आणि त्यांच्या जीवनाचं कल्याण झालं. दृष्टांत लक्ष देऊन ऐका. त्या काळामध्ये जुन्नर तालुका, जुन्नर तालुका माहिती आहे तुम्हाला, पश्चिम महाराष्ट्र, नाशिककड जुन्नर तालुक्याचे परिसरामधले मार्तंड मामा ठोंबरे, ते मार्तंड मामा ठोंबरे प्रसिद्ध तमासगीर, त्यांच्याकडे बरेच तमाशाचे फळं, आणि ते तमासगीर मार्तंड मामा एके दिवशी आळंदीमध्ये आले आणि जोग महाराजांचं नाव ऐकून होते. ज्या जोग महाराजांनी 1917 साली संस्था स्थापन केली, ती संस्था कशी स्थापन झाली या दृष्टांतामध्ये तुम्हाला सांगून मिळेल, लक्ष देऊन ऐका. मार्तंड मामा ठोंबरे त्यांच्या कानावर जोग महाराजांची कीर्ती गेली आणि जोग महाराजांची कीर्ती गेल्याच्या नंतर ते मार्तंड मामा ठोंबरे जोग महाराजांच्या दर्शनासाठी गेले. आणि जोग महाराजांचा एक सद्गुरू जोग महाराजांचा एक स्वभाव होता, आलेल्या प्रत्येक व्यक्तीला बुवा म्हणायचे. काय म्हणायचे? या बुवा आलात, बसा बुवा. एक महाराज मंडळीला बुवा म्हणण्याची पद्धत आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये. ते मार्तंड मामा जोग महाराजांच्या दर्शनासाठी येतात आणि दर्शनासाठी आल्याच्या नंतर जोग महाराजांचं दर्शन घेतात आणि दर्शन घेतल्यानंतर जोग महाराज त्यांना सहज म्हणतात, बुवा बसा, आलात बसा. मार्तंड मामाच्या मनामध्ये कल्पना निर्माण होते, अरे मी तर महाराज नाही, मी तर एक या विषयाने बरबटून गेलेला व्यक्ती आहे, रात्रंदिवस माझं काम आहे तमासगीर, माझा फड आहे, तमाशामध्ये बाया नाचवणं माझं काम आहे, आणि साक्षात जोग महाराज मला बुवा म्हणतायत आज. मार्तंड मामा विचार करतात, महाराज मला बुवा म्हणले असतील. जोग महाराजांना विचारतात, महाराज आजूबाजूला बघितलं कोणी दिसलं नाही, विचारलं महाराज बुवा कुणाला म्हणालात? सद्गुरू जोग महाराज म्हणतात, तुम्हालाच बुवा म्हणालो. लक्ष देऊन ऐका. त्या मार्तंड मामाला सद्गुरू जोग महाराज बुवा म्हणाले आणि बुवा म्हणल्याच्या नंतर त्या मार्तंड मामाच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. अरे अखंड आयुष्य गेलं माझं विषयाचे भोग भोगता भोगता, तमाशे करता करता माझं आयुष्य गेलं. माझ्या जीवनामध्ये माझ्या गळ्यामध्ये मी कधीच माळ घातली नाही, कधीच मी गळ्यामध्ये माळ घातली नाही, कधी पंढरपूरची वारी केली नाही, नामचिंतन कधी केलं नाही, कीर्तन कधी ऐकलं नाही, कधी ज्ञानेश्वरीचं पारायण केलं नाही, आणि मला जोग महाराज बुवा म्हणतात. का म्हणत असतील बुवा? पाणी डोळ्यातून येते. सांगितलं, महाराज मला बुवा म्हणणं उचित नाहीये. अहो या शरीराने कधीच परमार्थ केला नाही, आजीवन या शरीराने फक्त पापच केलेलं दिसतंय आणि तुम्ही मला बुवा म्हणालात. माझे सद्गुरू जोग महाराज म्हणतात, बुवा माझ्या तोंडातून शब्द गेलाय ना बुवा, तुम्ही तुमचे पाप कबूल केले ना, एक काम करा, तुम्ही एक कोरा कागद घ्या आणि त्या कोऱ्या कागदावर पत्र लिहा, माझ्या माऊली ज्ञानोबारायला पत्र लिहा की तुम्ही केलेले सर्व पाप मला मान्य आहेत माऊली, एकदाच मला पदरात घ्या. माझे माऊली ज्ञानोबाराय एवढे कृपाळू आहेत, एवढे कृपाळू आहेत की तुम्हाला पदरात गेल्याशिवाय राहणार नाहीत. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, माझा ज्ञानेश्वर तया नमस्कार वारंवार. ज्ञानराज माझी अनाथाची माय, ज्ञानराज माझी अनाथाची माय,
राज माझी अनाथाची माय, राज माझी अनाथाची माय,
ज्ञानराज माझी अनाथाची माय, ज्ञानराज माझी अनाथाची माय,
राज माझी अनाथाची माय, ज्ञानराज माझी अनाथाची माय.
एका जनार्दनी पाय वंदीन त्याचे, एका जनार्दनी, एका जनार्दनी माऊली माऊली रे. माझे माऊली ज्ञानोबाराय एवढे कृपाळू आहेत, एवढे कनवाळू आहेत, एवढे कृपाळू माझ्या माऊलीचं हृदय आहे. त्या माझ्या माऊली ज्ञानोबाराच्या समाधीवर पत्र ठेवा मार्तंड मामा, तुमच्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. ढसा ढसा मार्तंड मामा रडतायत. संतांनी दिलेला उपदेश आणि त्या उपदेशाचा परिणाम तुम्हाला मी सांगतोय, लक्ष देऊन ऐका दादा. मार्तंड मामा समाधीच्या दिशेने चाललेले, समाधीच्या दिशेने मार्तंड मामा जातात. पायरीचं दर्शन घेऊन गाभा प्रवेशद्वारातून आतमध्ये माऊलीच्या मंदिरामध्ये मार्तंड मामा जातात आणि गेल्याच्या नंतर हैबत बाबाचं दर्शन घेतलं, प्रदक्षिणा केली आणि बारीला लागले आणि समाधीपर्यंत जातात. समाधीपाशी गेले आणि जोग महाराजांनी सांगितलेले शब्द कानावर पडले. भक्त एका जनार्दनी पाय वंदीन त्याचे, एका जनार्दनी पाय वंदीन त्याचे, नानाबाई माझी अनाथाची नानाबाई
माय, बाई माझी अनाथाची
अनाथाची माय. ते मार्तंड मामा बारीला लागलेत. बारीला लागत असताना त्या बारीनं पुढे पुढे जात आहेत आणि पुढे पुढे जात असताना ते मार्तंड मामा माऊलीच्या गाभाऱ्यामध्ये जातात, डोळ्यामध्ये अश्रू वाहत आहेत. अरे या शरीराने अखंड पाप केलेले आहे मी, या शरीराने पाप केलेले आहे, मला माऊली पदरात घेतील का? आपण सुद्धा कधी मनामध्ये आणलं पाहिजे, या शरीराने अखंड संसार केलेला आहे दादा, माझे माऊली मला पदरात घेतील का? नक्कीच माझे माऊली ज्ञानोबा तेवढे कृपाळू आहेत की तुम्हाला पदरात घेतील, पण तेवढं केलेलं पाप आपल्याला अगोदर मान्य करावं लागेल. माऊली ज्ञानोबराची समाधी डोळ्यासमोर आणा. प्रत्येक जण आळंदीला गेले असाल, गाभाऱ्यामधून मार्तंड मामा त्या समाधीच्या दिशेने जात आहेत, गाभाऱ्यातून प्रवेश समाधीच्या जवळ करतायत. अंग चळ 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 कापतय. अरे या शरीराने अखंड पापच केले आणि त्या माऊली ज्ञानोबराला काय म्हणून पत्र लिहावं, तरी पण महाराजांचा आदेश आहे म्हणून पत्र लिहिले. खरंच माऊली मला पदरात घेतील का? हा विचार त्या मार्तंड मामाच्या मनामध्ये आला. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये आपण केलेल्या पापाची कबुली येते तेव्हा देवसुद्धा त्याला पदरात घेतो. दादा ते तर माझे माऊली आहेत, जगाची आई आहे, अनाथ लेकराला सांभाळ करणं माझ्या माऊलीचं काम आहे. आणि ते मार्तंड मामा ठोंबरे अंतकरणातून पाझर फुटलेला आहे, माऊली एकदा फक्त मला पदरात घ्या, मी केलेल्या अखंड पापाचं प्रायश्चित्त या पत्रामध्ये मी लिहिलेलं आहे माऊली, हे पत्र तुम्हाला मी समर्पित करतोय, फक्त मला एकदा पदरात घ्या म्हणून अंतकरणामध्ये माझ्या माऊलीला साठवलं आणि माझ्या कणवाळू कृपाळू असणाऱ्या जगाच्या माईला, माझ्या आईला कवटाळून समाधीवर डोकं ठेवलं. माझ्या माऊली ज्ञानोबराने त्या मार्तंड मामाला माफ केलं महाराज. तिथून पुढं माऊली ज्ञानोबराच्या समाधीचं दर्शन घेऊन बाहेर आले. अंजान वृक्षाखाली 108 पारायण केले जोग महाराजाच्या आदेशाने. आणि त्याच पारायण करत असताना आळंदीमध्ये राहत असताना त्यांना दुसरे मारुती बुवा गुरव यांची संगती झाली. मारुती बुवा गुरव आणि मार्तंड मामा या दोघांच्या संगतीमध्ये, जोग महाराजांच्या संगतीमध्ये हे राहू लागले. असं करता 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 परमार्थाला लागले मार्तंड मामा. 108 पारायण झाले. ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव देतो या युक्तिवादाप्रमाणे त्या मार्तंड मामाला ज्ञान झालं. साक्षात ज्ञानेश्वरी त्यांना प्राप्त झाली, प्रसन्न झाली. आणि त्यांच्या मनामध्ये असा विचार आला, मारुती बुवा गुरव आणि मार्तंड मामा या दोघांनी विचार केला, महाराज आपण जोग महाराजांना वारकरी शिक्षण संस्था टाकण्यास सांगावं का? असं सांगलं असताना जोग महाराजांकडे जातात आणि सांगतात, महाराज माझ्यासारख्या पाप्याला आज तुम्ही चांगलं व्यक्ती बनवलात. आज वारकरी संप्रदायामध्ये मी सेवा करावी या लायकीचं तुमच्या शब्दाने मला बनवले महाराज. असं तुम्ही लाखो विद्यार्थी तयार करू शकता जोग महाराज. आमची इच्छा आहे की तुम्ही वारकरी शिक्षण संस्था टाकावी. 1917 साली माझ्या जोग महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये पवित्र अशा तीर्थक्षेत्रावर माझ्या माऊली ज्ञानोबाराईच्या कुशीमध्ये जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना 1917 साली केली. 2017ला त्याला 100 वर्ष शताब्दी सोहळा संपन्न झाला. महाराज तुमच्यातले कोणी आले असतील, महाराज उपस्थित असतील कदाचित, डोळ्यानं पुन्हा नाही महाराज आपण तेवढा सोहळा पाहू शकत. एवढा सोहळा त्या संस्थेचा आहे. जगाच्या पाठीवर एकच संस्था अशी आहे की त्या ठिकाणी शिक्षकांना पगार नाही आणि विद्यार्थ्यांना फीस नाही. जगाच्या पाठीवर एकच संस्था अशी आहे ती म्हणजे सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची. विद्यार्थ्यांना फीस नाही आणि शिक्षकांना पगार नाही. जगाच्या पाठीवर एकच संस्था, एकच. आणि त्या संस्थेमध्ये आपले महाराज असतील, आम्ही सर्वजण असतील, शिकून आज त्या माऊली ज्ञानोबारायांच्या संस्थेमधून जोग महाराजांच्या आज तुमच्या समोर बोलण्याचा प्रयत्न करतोय. ती संस्था उभारण्याचं कार्य ज्यांच्या मुखातून ते शब्द एवढे पवित्र शब्द बाहेर पडावेत, हा फक्त आणि फक्त जोग महाराजांनी बुवा म्हणल्याचा परिणाम आहे. विठाला
विठाला विठाला.